पूर्वीच्या काळी शेतीला या मर्यादा होत्या, परंतु बदलत्या काळानुसार शेतीसुद्धा बदलताना दिसते. या शेतीवर सध्या शेतकरी छोटे मोठे उद्योग उभारताना देखील दिसत आहेत. असाच उद्योग सोलापूर जिल्ह्यातील माढा तालुक्यातील अकोले बुद्रुक या ठिकाणी उभा केलेला आहे. नेमका हा उद्योग व्यवसाय काय आणि त्याची वार्षिक उलाढाल कशी आहे हे आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत शेतकरी आहेत. काय सांगाल, आपलं नाव काय आणि आपण जो उद्योग उभा केलेला आहे त्याचं ते कसा उभा केला?
नमस्कार, मी राजेंद्र भारत पाटील, अकोले बुद्रुक, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. ही जर बघितलं तर आज हा उद्योग उद्योग सुरू करत असताना इतक्या मोठ्या अडचणीवर आणि समस्येवर मात करण्याची वेळ आली. कारण पारंपरिक शेती हा आमचा वडिलोपार्जित शेती हा व्यवसाय आणि जेणेकरून आम्ही कधीही आमच्या दारात जर्सी गाय नाही, सगळं गो आधारित देशी गाईच्या आधारित वडिलोपार्जित आजोबाच्या काळापासून वडिलाच्या काळापासून देशी गाईच्या ह्याच्यावर आम्ही काम करत होतो. काम करत असताना मधल्या काळामध्ये जे काही मुलं लहान असताना मुलं लहान असताना उद्योग करत असताना फार मोठ्या समस्या, मुलं लहान असताना शाळेला घातली, पण प पहिल्यापासून एक स्वप्न होतं की मुलाला नोकरी लावायची नाही, उद्योगामध्ये मुलं आणायची आणि उद्योगामध्ये आलं तर आपण बळीराजा ही राजा झाला पाहिजे आणि आपल्या माध्यमातून शेतकरी सुजलम सुफलम होऊन आपल्या Maharashtra तला शेतकरी कसा कर्जमुक्त होईल हा एक विचार रात्रंदिवसा मनामध्ये रात्रंदिवसा मनामध्ये खुपत होता. आणि त्याचं जे काही पाचवीलाच पाचवीला ज्यावेळेस आपण माळीनगरच्या हायस्कूलमध्ये माझा थोरला मुलगा आहे महेश, महेशला ज्यावेळेस मी माळीनगरच्या हायस्कूलमध्ये घातला त्यावेळेस शेती हा विषय पाचवीपासून ठेवला होता की त्याच्यावर आपल्याला नोकरी लावायचीच नाही, I S उद्या किंवा जिल्हाधिकारी असल्या पदावर सुद्धा आपल्याला लावायची इच्छा नव्हतीच. फक्त उद्योगामधनं चार लोकांना अनेक शंभर लोकांना आपल्या माध्यमातून रोजगार कसा उपलब्ध होईल, शंभर लोकांची कुटुंब कशी मोहरत चालतील हा उद्देश माझा पुढं होता. आणि त्याच माध्यमातून दोन्हीही मुलं आणि एक मुलगी, आज तिन्ही माझी मुलं बी एस सी ॲग्रीचं शिक्षण घेतलं. पण ज्यावेळेस उद्योग उभा करत असताना पैशाची खूप मोठी समस्या झाली होती, अडचणी होत्या आणि अडचणीवर मात करून ज्यावेळेस पाचशे रुपयेसुद्धा आमच्याकडे भांडवल नव्हतं उद्योग सुरू करत असताना, पण एक आपण छत्रपतीच्या शिवाजी महाराजाच्या Maharashtra मधले आहोत ही मुलाला शिकवण देऊन त्या आपण सुरुवात करताना एक दुसऱ्याच्या गुरळावरनं पहिल्यांदा आपण ऊस गुळ गाळून आणला. त्यावेळेस आपण सेंद्रिय शेती करत असताना जे सी बीनं खड्डे घेऊन आठ बाय आठवर आपण ऊसाची लागवड केली. पहिल्यांदा एक रसवंती आपल्याला चालू करायची होती आणि एका ऊसाचं शंभर रुपये आपल्याला करायचं होतं.
परंतु कोरोना आला आणि लॉकडाऊनच्या काळामध्ये आपल्या रसवंती चालू शकल्या नाही त्या. मग ऊसाचं काय करायचं, कारखान्याला तर द्यायचा ना हा उद्देश होता. आणि आपण दुसऱ्याच्या गुराळावरून ऊस गाळून आणला, त्या दिवशी पाचशे रुपये भांडवल नव्हतं, पण मुलाला सांगितलं होतं की आपण ज्यावेळेस संभाजी महाराजांनी आपल्याला सांगितलंय अर्थशास्त्र आपल्याला संभाजी महाराजांनी वयाच्या नव्या वर्षी सांगितलं, तोच आपण पुढे छत्रपती, आपण सुद्धा शिवाजी महाराजांच्या Maharashtra तला आहोत. संभाजी महाराजांनी आपल्याला दिलेली शिकवण पुढं ठेवून आपण मुलांना सांगितलं की एक रुपया जरी आपल्याकडे भांडवल असलं, पहिल्या महिन्यात एक रुपया बचत करा, दुसऱ्या महिन्यात दोन रुपये बचत करा, तिसऱ्या महिन्यात पहिल्या महिन्यात एकच किलो गुळ विका, शंभर रुपये किलोने विकणारा गुळ आपण नव्याण्णव रुपये तुम्ही खर्च करा, मग उद्योगामध्ये करा, गुंतवणूक करा, पण एक रुपया बचत करा. बचत हा उद्योगातला आत्मा आहे आणि त्याच हिशोबाने आम्ही पुढं पुढं जात हळूहळू आजपतोर बघितलं तर आम्ही शून्यातनं सुरुवात करून आज कोट्यावधी रुपयाचा टर्नओव्हर.
अ, आता उद्योग व्यवसाय उभा करायचा म्हणलं तर त्यासाठी भांडवल आवश्यक असतं. ते भांडवल कसं उभा केलं?
भांडवल ही उद्योगात मधनच उद्योगातनं सुरुवात केली. पहिल्यांदा एक आपण एकच आदान दुसऱ्या गुळावरून काढून आणलं, पाचशे रुपये फक्त आमच्याकडे होते, पाचशे रुपये दुसऱ्याच्या टमटमला दिले आणि दुसऱ्याच्या गुराळावर गुळ काढून आणला. आणि सेंद्रिय शेती, आमचं सेंद्रिय शेतीची संकल्पना असल्यामुळं काही लोक आपल्याला हसत होती इथली. जी सी बीनं खड्डं घेऊन आठ बाय आठवर आपण लागवड केली होती. जी सी बीनं खड्डं घेऊन कुठं ऊस असतो का, जी सी बीनं खड्डं घेतल्या त्यात शेणखत, कुजलेला शेणखत आपण जीवामृत, घनजीवामृत वापरून त्याच्यावर ऊसाची लागवड केली होती. आणि काही या परिसरामधले पूर्ण ह्या माढा तालुक्यातून आपल्याला कसं जी सी बीनं खड्डं घेऊन ऊस लावला म्हणून काही लोक बघायला यायची, काय हसायची. आणि हसणाऱ्या लोकांना ज्यावेळेस आपण एक दुसऱ्या आदनावरून गुळा गुळ आदन काढून आणलं, एका दिवशी आम्हाला आठ हजार पाचशे रुपये भांडवल तयार झालं. एका दिवसात एक आदान गेलं आणि त्याच्यामुळं ग्राहक असं तयार झालं की सेंद्रिय गुळ आहे, सेंद्रिय काकवी आहे आणि आमच्या मुलीला द्यायची, आमच्या पाहुण्यांना द्यायची. त्याच्यामुळे एका एका शेतकऱ्याने, एका एका शेजाऱ्याने, पाजाऱ्याने, पाहुण्या रावळ्याने इकडं आपल्या एका दिवसात एक आदान संपला आणि त्याच्यापासून साडेआठ हजार रुपये भांडवलापासून आज आपण पुढं पुढं जात उद्योगामध्ये ग्रोथ केलं. आणि उद्योगामध्ये ग्रोथ केल्यानंतर परत आम्ही I T R काय असणाऱ्या लायसनी वगैरे काढल्या आणि आपल्या Maharashtra बँकेनं आपल्याला काही लोनसुद्धा उपलब्ध करून दिलं. त्या माध्यमातून आज दोन प्रकल्प आपलं ग्रोथ करतात आहे. आणि त्या माध्यमातून आपण आत्मा विभागाकडं जवळजवळ आज वीस गट आमचं आत्मा विभागाकडे वीस वीस लोकांचं ग गट रजिस्ट्रेशन आहे, तर सातशे लोकांचा फार्मर ग्रुप झाला. आणि त्या माध्यमातून हळूहळू आपले एक A P O farmer producer company, दोन एक फार्मर प्रोड्युसर कंपनी झाल्या आणि आज गुळ आमचा एक्सपोर्टला जातोय. आमच्या फार्मर प्रोड्युसर कंपनीमध्ये असे आता पाच गुराळं झाले ते आमचा संपूर्ण गुळ विक्रीला आपल्याला माल आम्ही देऊ शकत नाही, इतकं म्हणजे मागणी वाढत चालली.
अ, हा जो गुळ आहे अ, तो कुठं कुठं विकला जातो आणि तो कशा रेटने, कशा दराने विकला जातो?
हा जे गुळ आहे ते आपला आज मुंबई, पुणे, बेंगलोर, कर्नाटक ह्या हिकुंड आपल्याला ऑनलाईन मागणीच्या माध्यमातून सगळं इंस्टाग्राम, फेसबुक आपण सगळ्या ऑनलाईनच्या ह्याच्यातनं सुद्धा फार मोठा उपयोग करून घेतला. मोबाईलवर मुलांना माझं पहिल्यापासून शिक्षण होतं की मोबाईलवर चित्र किंवा व्हिडिओ बघून आपलं आर्थिक नुकसानच होतं आहे, त्याच्यापेक्षा आपलं जी करतोय हे उद्योग आपलं स्टेटसला सुद्धा उद्योगाचं रोज हे असलं पाहिजे आणि विक्री व्यवस्था आपल्या ऑनलाईनच्या माध्यमातून उभी करा. त्या माध्यमातून आपलं आता ग्रुपमध्ये आपलं केंद्र शासनाने सुद्धा आपली दखल घेऊन फार्म प्रोड्युसर कंपनीला आपल्याला दीड कोटी रुपये शासनाचे केंद्र शासनाच्या योजनेचा आपल्याला आज आर्थिक लाभ मिळाला. एक हजार बॅलर आपण देशी गाईपासून घनजीवामृत, जीवामृत, दशपर्णी अर्क बनवण्यासाठी केंद्र शासनाने आमची एक हजार बॅलरचे आम्ही ग्रुपमध्ये प्रत्येक शेतकऱ्याला वाटप केलं आणि त्याच्यापासून आपण सगळी शेतकरी आज उभा केली आणि प्रत्येक शेतकऱ्याला कर्जमुक्त करायचा आपला पुढील उद्देश आहे. आपण एकतर पूर्ण ऊस रासायनिक खताचा कुठलाही वापर करत नाही, त्याला पूर्ण सेंद्रिय निविष्ट आपण वापरतोय आणि आमचं सेंद्रिय निविष्ट केंद्र एक चार पाच दिवसात आपण केंद्र शासनाच्या वतीने अजिंक्य लोकरे म्हणून आपल्या ग्रुपमधले आहेत, एका गटातले आहेत, शिराळमध्ये आपलं सेंद्रिय निविष्ट केंद्र तयार होतं आहे आणि निविष्ट तयार झालेला सेंद्रिय निविष्ट तयार झालेला आपण प्रत्येक शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन आपण एक दोन मुलं आपले ट्रेनिंगसाठी पाठवतोय आणि आपण कंपनीच्या माध्यमातून एक ड्रोन घेतोय. त्या ड्रोनच्या माध्यमातून सगळं वरच्या वर असा फवारण्या आपल्या कंपनीच्या माध्यमातून प्रत्येक शेतकऱ्याचं पूर्ण सेंद्रिय शेती करण्याचा आमचा मानस आहे. आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये ह्या Maharashtra मध्ये सेंद्रिय शेतकऱ्याला अनेक चालना देण्यासाठी शेतीचा खर्च कमी कसा होईल आणि उत्पादन कसं वाढेल आणि भारत देशातल्या लोकांना विषमुक्त अन्न कसं मिळेल ह्याच्यावर आमचा सातत्यानं रात्रंदिवसा प्रयत्न आहे.
अ, कसा किलो विकला जातो, काय काय तयार होतं या गुळामध्ये तरी?
आता ह्या गुळामध्ये आपण ऊसापासून आपण गुळ तयार होतो एक किलोचा, पाच किलो आणि दहा किलोचं पॅकिंगमध्ये. परत काकवी तयार होती, गुळाची क्यूब होती आणि गुळाची पावडर होती. तर ह्याच्यावर आज जे आहेत ना माल तयार होतो तेवढा आपल्याला पुरत नाही, पण ह्याच्यापासनं ह्या गुळापासनं व्हॅल्यू ॲडेड करायचं आमचं काम आज सध्या आहे. मसाला गुळ आम्ही काय तयार करतोय, काळ्या ऊसाचा आमच्याकडे काळा ऊस आहे आणि विविध प्रकारच्या जाती आहेत आपल्याकडे. शिवकालीन हा काळा ऊस आहे आणि तो काळा ऊस आपल्याला पूर्णपणे काविळीवर एक नंबर पर्याय, एक नंबर काम करतोय काविळीवर आणि काविळीसाठी अगदी रामबाण उपाय आहे. शिवाजी महाराजाच्या काळातला जुना ऊस आहे, ती नाम कुठंतरी कवचित बी ना आपल्या Maharashtra मध्ये आणि त्याचा आपण त्या ऊसापासून बनवलेला गुळ आज आपला अडीचशे रुपये किलोनं आमचं विक्री आहे. आणि हिरेगोर शहाऐंशी झिरो बत्तीस सहाशे एकाहत्तर इतर व्हरायटीचा जे गुळ आहे ते आज आपला एक लाख रुपये ते ऐंशी हजार रुपये ते एक लाख रुपये टनाने विक्री चालू आहे.
साधारण हा गुळ तयार करण्यासाठी अ, किती खर्च येतोय?
साधारण हा गुळ तयार करण्यासाठी आपल्याला साधारण एक पासष्ट रुपये कॉस्ट कॉस्टली खर्च आहे. एक किलोला पासष्ट रुपये सगळा खर्च येतो. मग त्याच्यात तुमचं ऊसाचं पेमेंट असेल शेतकऱ्याचं, न तोडणी वाहतूक असेल, बाकीचं इथं क्रशिंग असेल, गुराळातलं मॅनेजमेंट असेल, बाकीचं सगळं विद्युत लाईट बिल असेल किंवा इंधन असेल, हे सगळं जर बघितलं तर आपल्याला पासष्ट रुपये किलो हे पर किलोला एक खर्च येतो.
आता हे जर गुऱ्हाळ चालवायचं म्हणल्यावर त्यासाठी ऊस आवश्यक असतो आणि मग हा ऊस कुठून मिळवला जातो आणि मग गुऱ्हाळ किती दिवस चालतं, किती महिने चालतंय?
हा गुऱ्हाळ आपल्याला बारा महिना आणि बारा महिने पूर्ण अठरा काळ आपलं बारा महिने चालतं. पूर्ण आम्ही आत कसं सगळं सेटअप आतच बसवलेलं आहे. अजून ह्याच्यात आपण वाढवतोय. पावसाळ्यातसुद्धा आमचं चालू राहतं. आमचा फार्मर ग्रुप आहे आणि वीस गट आहेत आणि त्या गटाच्या माध्यमातून पूर्ण सेंद्रिय निविष्ठा वापरून आपल्या अनेक शेतकऱ्यांनी काळ्या ऊसाची बरीचशीच लागवड वाढवली. इतर व्हरायटीज आमच्याकडे बरंचसंच ऊस झालं आणि त्याचं हे ठेवलं आहे आम्ही. प्रत्येक आपल्याला कुठल्या महिन्यात किती एकर ऊस लागेल, किती टनेज लागेल, त्या टप्प्याटप्प्यात आम्ही ग्रुपमध्ये लागवडी करतो आणि शेतकरी आम्हाला सहकार्य करते.
आता श- कारखान्याला बऱ्यापैकी ऊस जातो, त्या ठिकाणी कसा भाव दिला जातो ना आपण मग शेतकऱ्यांना कसा भाव देत आहे?
आता कारखान्याला जर बघितलं तर विविध कारखान्यामध्ये फरक आहे. तर काय कारखाना तीन हजार रुपये देते, तर काय कारखाना अठ्ठावीसशे रुपये, कारखाना अडीच हजार रुपये, आणि काय काय कारखाने तर बिलच देत नाही किंवा उशीर लागतोय. तर आपण सगळ्या Maharashtra तली परिस्थिती बघतोय. तसं आपण शेतकऱ्याला दीड महिन्यामध्ये म्हणजे पूर्ण एफ आर पी प्रमाणे आपण कारखान्यापेक्षा सगळ्यात हायेस्ट रेट देणारा कारखाना या सोलापूर जिल्ह्यामध्ये आहे, त्याच्यापेक्षा आपण दोनशे रुपये रेट शेतकऱ्याला जास्त देतोय. परंतु आज आमचा मध्ये आपल्याकडे जर्मनीचे काही लोक येऊन गेले, ती सेंद्रिय गुळाचं आपलं प्रमाणीकरण केंद्र शासनाच्या माध्यमातून प्रमाणीकरणाचं आपलं अंतिम टप्प्यात काम चालू आहे. आणि ही प्रमाणीकरण झाल्यावर जर्मनीमध्ये चौदाशे रुपये किलो गुळ जातोय आणि चौदाशे रुपये किलो गुळ गेल्यानंतर आमचं प्रमाणीकरण होईल. त्यांचं जे काय लायसन आहे ते आपल्या भारत देशाच्या आणि त्यांच्या जर्मनीवाल्यांच्या, ती जर पूर्ण झाल्या तर आमचा शेतकऱ्याला आम्ही जास्तीत जास्त कमीत कमी दहा हजार रुपये टन ऊसाला रेट देता येईल असं आमचं शंभर टक्के खात्री आहे. म्हणूनच आमचं प्रयत्न प्रमाणीकरणासाठी अत्यंत काटोकट प्रयत्न करतोय आम्ही, पुढं पावलं चालू आहे.
आपल्यासोबत ज्यांना नुकताच युवा शेतकरी म्हणून पुरस्कार मिळाले असे महेश पाटील देखील आहेत. काय सांगाल गुळाच्या उद्योगाबद्दल?
अ, सर्वप्रथम धन्यवाद. या ठिकाणी Max Maharashtra ने दखल घेतली आणि आम्हाला एक बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल मी मनापासून Max Maharashtra परिवाराचा मनापासून आभार व्यक्त करतो. अ, गुळ निर्मिती ही एक काळाची गरज आपण म्हणू शकतो, कारण आज आपण बघतोय केमिकलच्या आणि धगाधगीच्या जीवनामध्ये आपला आरोग्याचा प्रश्न गंभीर होत चालला आहे आणि ह्याला कुठंतरी एक पर्याय विषमुक्त अन्न आपण खाणं काळाची गरज आहे. आणि ह्याचाच भाग म्हणून जसं आज अ, वडिलांनी आता ठिकाणी सांगितलं की आम्ही गट शेतीच्या माध्यमातून आणि आमची स्वतःची चौदा एकर शेती आम्ही ऑर्गॅनिक करत हळूहळू ह्या माध्यमातून गुळ निर्मिती प्रकल्पाला सुरुवात केली आणि आज आपण पाहता या ठिकाणी आपलं एक अकोले बुद्रुक या ठिकाणी एक डेली पन्नास टन क्रशिंग कॅपॅसिटीचा प्रकल्प आज सुरू आहे आणि ह्या माध्यमातून सतरा ते अठरा ठिकाणी आम्ही ऑर्गॅनिक मॉलचे आउटलेट सुरू करून त्या बेसिसवर लोकांपर्यंत गुळ विक्रीचं आपण केंद्र सुरू केलेले आहे.
अ, या गुऱ्हाळाच्या माध्यमातून किंवा या गुळ उत्पादनातून वर्षाला किती आर्थिक उलाढाल होते?
गेल्या वर्षी आमचं पुणे सोलापूर हायवे आडेगाव या ठिकाणी एक छोटंसं गुळ निर्मिती प्रकल्प सुरू होता. त्या ठिकाणी आमची साधारण एक कोटी रुपयेपर्यंतची उलाढाल झाली होती. आता गेल्या सहा महिन्यापूर्वी आपण अकोले बुद्रुक या ठिकाणी हा दुसरा प्रकल्प सुरू केलेला आहे, थोडासा मोठ्या प्रमाणात आहे असा. आम्ही यंदा दहा कोटी प्लस एक आमचं उद्दिष्ट घेऊन या वर्षी सीझनमध्ये आम्ही चाललो आहे, तर यंदा दहा कोटीचं उद्दिष्ट आहे आमचं टर्नओव्हर.
अ, काका, काय सांगाल, जे शेतकरी आहेत त्यांना काय सांगाल, काय संदेश द्याल?
शेतकऱ्यांना माझी एक कळकळीची विनंती आहे की आपण एक कांडी ऊसाची लावतो दोन डोळ्याची आणि त्याला दहा फूट किमान दहा फूट होते, तर दहा फुटव्याला पंचवीस कांड्याचा एक ऊस धरला तर अडीचशे कांडे होते त्या, म्हणजे आपली अडीचशे पट प्लसमध्ये आपण असताना आज कर्जबाजारी आपण शेतकरी का होतोय ह्यांनी खऱ्या अर्थानं शेतकऱ्याने आपण विचार करण्याची गरज आहे. आणि आपल्या प्रत्येक कृषी मालावर जे उत्पादक होणाऱ्या मालावर प्रक्रिया करून त्याची व्हॅ व्हॅल्यू ॲडेड वाढवून किंवा त्याची क्षमता वाढवून आपल्याला विक्री जी तयार केलेला माल आहे, उदाहरण दोन मुलं जर आपल्याला असलेली, एकाने आपल्या मालावर प्रक्रिया केली पाहिजे आणि एका मालानं एका मुलानं विक्री केली पाहिजे. हा माझा शेतकऱ्याला पूर्ण हात जोडून एक कळकळीची विनंती आहे की आपला माल इतरांना पड्या भावानी कोणाला देऊ नका, आपल्या स्वतःच्या मालावर प्रक्रिया करत चला. बळीराजा हा राजा आहे, एवढंच शेतकऱ्याला विनंती आहे माझी की तुम्ही आपल्या मुलांना सहकार्य करा, एक मुलांवर विश्वास ठेवा की आपलं स्वतःचा बाबू म्हणत चला, आपलं स्वतःचं कार्ट आणि दुसऱ्याला बाबू न म्हणता आपल्या स्वतःच्या मुलाला बाबू म्हणा. शंभर टक्के आपला राजा हे बळीराजा एक दिवस राजा होणार आहे, शंभर टक्के माझा पूर्ण विश्वास आहे. लागेल ती शेतकऱ्याला माझी मदत करायची तयारी.
आपण जर पाहिलं तर या ठिकाणी अतिशय कष्टातून ही शेत अ, शेतीवर आधारित असणारा अ, गुळ उत्पादनाचा व्यवसाय किंवा हा उद्योग या ठिकाणी उभा केलेला आहे. हा उभा करत असताना शेतकऱ्यांची देखील मदत घेतलेली आहे. गट शेती या ठिकाणी केली जाते आणि शेतकऱ्यांना सोलापूर जिल्ह्यात हा कारखान ऊस कारखानदारांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो, परंतु या कारखान्यांपेक्षाही जास्त ऊसाचा भाव या ठिकाणी हे हे काका या येथील शेतकऱ्यांना टनामागे देत आहेत. आणि आज जो हा जो उद्योग व्यवसाय नावारूपाला आलेला आहे त्याचे जी पोहोच आहे ती जर्मनीपर्यंत देखील पोहोचलेली आहे आणि येणाऱ्या काळात हा उद्योग व्यवसाय आणखीनही भरभराटीला येणार आहे. Ashok Kamble, Max Maharashtra News, Solapur.